अरे बरं बरं, नाही नाही नाही, काय काय घोर नाही, हं, नाही तसं काही नाही. हं, अं, हो हो, नाही बरोबर आहे पोळ्याच्या ना. हो अं, नाही नाही नाही, एका दिवसात कसं होईन जाणं. नाही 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 नाही, काही नाही नाही, एका दिवसात होतच नाही ना. अं, अं, चालते ना, पोळ्या झाल्यावर आले चालते. हो हो, काय अरे काय बा, तसं काहीच नाही. आमच्याच खरं मनात नाही आलं ते, म्हणजे जरसं कसं अं, ध्यानात नाही आलं. अं, हो पोळ्याची तयारी बी. <laughs> वा वा, चाल. नाही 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 नाही. शेतकरी म्हटला आणि पोळा म्हणजे मेन सण झाला. <laughs> नाही नाही, तर तसं काहीच नाही आहे. चालते चालते, पोळा झाल्यावर पाठवतो मग घ्यायले का परी. हो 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 हो, काय काय घोर नाही, काय घोर नाही. हो हो, ठेवा ठेवा ठेवा. हो हो, पोळा झाल्यावर हो हो फोन करतोच ना मी. <laughs> अं, झा- तशी झाली पोळ्याची तयारी अं, असं का? <laughs> हो, आमचं राहिला पोळ्याचा बाजार आणायचाच राहिला. <laughs> हो अं, हा बैल आहे आहेत ना. हो, काढायचा विचार होता यंदा, होत नाही आता तसं, पण ते अं, ये दोन बैल ठेवा, एक जोडी ठेवतो. पहिले दोन होत्या जोड्या, हो एक काढली, आता एक आहे. आता अं, लागतेच ना बैल जोडी पाहिजे जमीन वायनं म्हणलं म्हणजे. समजा ट्रॅक्टरच्या भरोशावर नाही होत ना, नाही ते अं, बैलाचं काम पडतेच. अन ऐन वक्तावर मग फेराचं कामाच्या वक्ती नाही, हे भाड्यावाले लय डोकं खातात. <laughs> त्याच्याने एक जोडी बागवतोस मी. हो. अरे मला इले सांगा लागेल पहिले, हे तर पूर्णाची दाय टाकून राहील, ती का सांगा टाकली का काय तर. अरे म्हटलं हे योगिताची आई, अ, काय चालू आहे म्हटलं?
काय म्हणताय आता? चहा नाही करत मी, इकडे मी माझा धंदा करून राहिली. बघता तिथे तुमचा चहाचा ढसग. मी नाही ठेवत आता चहा. सकाळी त्या बाया येतात, हे पोट्ट्या बाय ना मस्त गच्चीवर जाऊन बसल्या लयच हो माय खरं ना.
अरे बा इकडे आम्ही काय म्हणतो ते पा पहिले, ते पूर्णाची दाय टाकली का?
दोन हातात ना मले. आ ते पाणीपुरीचं दांगडो झाला नाही आता, खाणं पिणं त्याचे भांडे कुंडे आवरले. अं, तो आता टाकतो म्हणलं, टाकतो ना, होतं ना आता रात्रीच करून ठेवते का परी.
अरे बा तेच म्हणतो तो टाकू नका, ते पाहुणे येणार नाही याचं काय मग येतात.
माय काऊन हो? क- काऊन माय बी काय झालं?
नाही नाही, हे पोळ्याच्या ना नव हे माडे, तुला लक्ष नाही का तुला? आता सोमवारचा पोळा आहे ना आता. अन ते म्हणतात मग एका दिवशी येतो आम्ही, सकाळून येतो आणि संध्याकाळी वापस जातो. तसं होते होते का? तू तर म्हणतो त्या बायला आणा लागते, नाना लागते, आणि ते अं, जेवण खाऊन मग तिथं लय लांबन पुरी. ते म्हणत मग आम्ही आलो एकाच दिवशी. मग म्हटलं मग मग असं करा पोळ्या झाल्यावर या, तर मग तसं चालते. बरं केलं ना मी.
होय माय, हो हो हो, आता ते सकाळी आले असते तरी परत दिवशी पोळ्याच्या दिवशी जा लागलं असतं नाही. सांग बाई, माय ध्यानात नाही आलं बाई, कसं झालं येण्यासारखं. मग आता तुम्ही काय म्हणलं ते?
अं, त्याला म्हणलं मग पोळ्या झाल्यावर या म्हणलं, बा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी मी फोन लावतो म्हणलं. तुला दाय टाकली का?
नाही हे बा ते पाणीपुरीचं म्हणतात रमायण आलं म्हणून राहिलं नाही, तर आता दाय शिजलीच ती माई. जाऊ त्यांना बरंच झालं माय बाई, नाही तर काय करत होती आता या दाईचं एवढं मोठे चार दिवस रुंगवा लागत होती, पोळ्याच्या दिवशी कामात येत होती आणि एवढी मोठी काय का आता पोट्टीचं कसं माय पोट्टीला सांगा लागेल ना. अ पोरी हो रागिनी, <laughs> चल लवकर, नाही ताई ताई बोलते. <laughs> चल लवकर आता काम करू जरा पटपट, आईस करून राहिली व चाल व तो फोन ठेवून आता. हो हो चल चल, आलो आई आलो आलो.
टाकू का डाळ? दे कुठे किती टाकू सांग, का मसाल्याचं वाटू? आव नाटके हो, झाला का तुमचा फोन पाय ना? याच्यासाठी बोलावलं तुम्ही की ते पाहुण्या सकाळी येत नाहीत, पोळ्या झाल्यावर येतात. तर तुमचं कसं आहे मग आता, तुम्ही राहता का मग पोळ्या घ्या व्हायलो? हो असं का? अं, विचारतो ना मग मी त्याला फोन करून, काय म्हणतात तर. नाही तेच म्हणलं अजून जा जा या या असं म्हणतीन का माय पाहुणा काय म्हणेन का तुमचं वक्तारच ठरलं न वक्तारच हुकलं न असं झालं न तसं झालं. अहो जेल सांग जा माय फोन करून.
हो हो सांगतो मी तिले, काय येते हो, ती येणारच नव्हती तशी.
काय झालं? अहो काही नाही, ते पाहुण्या पोळ्या झाल्यावर येतात तर म्हटलं मग तुमचं कसं काय, जाता का राहता कसं काय, पोळ्याला घरी जा लागेन का? मा बैलाला विचारतो ना. <laughs> अहो आई, मला काय जरा ते माघारी कोणते बैल आहेत? लय आगवाय ना बाई हे, लय आगवाय. त्या पाहुण्याने लय डोक्षावर घेतली.
काय ज्योत्स्ना, काही बोलाव का असं? तरी त्या पाहुण्याला विचार बाई, सण आहे तरी घरी करत ना का तुम्ही काही खाय प्यायला करत ना का काही? कशी आहे रे घरी तर करत झाले को, मातीचे बैल आणा, मातीच्या बैलाची पूजा करा. शेतकऱ्याची पोरगी होयस ना, पोळा करत नाहीस बिचारे.
अहो नाही बाबा, करत असतो ना, करत असतो हो. पण यावेळेस आई सांग ना, मग चालत नाही ना, मग काय करू मी पोळ्याला जाऊ? मग कुठं सणाला चालते करते माझी सासू मग. अहं, हो तिचं नाही तरी जमत नाही. अं, जाऊ द्या मग, तरी बी पाहुण्याला सांगून द्या मला सकाळी येत नाहीत पाहुणे, अं, पोळ्या झाल्यावर येतात. नाही तर मग त्याला आपण सांगितलं सकाळी या सकाळी नाही अजूनही जवळ सकाळी अजून म्हणतील की आम्हाला बोलावलं नसं झालं तसं झालं. त्याला तर फक्त कारण पाहिजात नाही बाई. हो मला विचारायला लागेल बाई आता, काय माहीत काय म्हणतात तर. आता आमच्या घरी काही पोळ्या गिळ्याचं काही नसते बरं, पण आता कारण नसलं तर म्हणते ये घरी सोन आहे सोन आहे, नाही तर काही नाही सणा गिनाचं खा करणं आणि खाणं दुसरं काय आहे. हं, आता विचारतो बाई.
विचार काय करू नाही, जाय मी डबल तुला घ्यायला येतो, हा नेऊन देतो उद्या, आणि पोळ्या झाला की दुसऱ्या दिवशी डबल घ्यायला येतो, तू काय टेन्शन घेतो?
हो ना, तर घरात गेला डबल निघणं होते का? हं, हा विचारतो ना. काही नाही विचारायला लागत, सांगून दे पाहुणे येणार होते, अं, आले नाहीत वेळेवर, अन आणून दिले कोण नाही बाबा, अं, पोळ्याचा बाजार करायला गेले. हा, बस झालं बस झालं, किती भोंगा फुकाव. हो कोण मारलं? हा काढलं का कोण? एवढा फुंडका फुंडका येऊन राहिला, लढू राहिला. उडी बापरे, अजून लढायते अजून लढते जोर जोरानं. कुठे जायला लागते? हा चल, कुठे चालतं? <laughs> कुठे निघाले माय बाई दोघं आजी ना ते? आम्ही आम्हाला काय धंदा आहे माय, अतून उठलं की तर तीन तातून उठलं की तर ते एका जागेवर उभं नाही राहायला लागत. आता घरी आलं की भोंगा फुका लागते आणि बाहेर गेले की मस्त आम्ही राहतो हसतो. घरात आलं की आम्हाला आता गमतच नाही. <laughs> बरं आहे ना मग, नाता संग आजीला फिरायला भेटते ना. मग काय आहे तर आजीलाच काय धंदा आहे? नातू घेतला का कितकी बसली हिंडत. <laughs> हे बाय, आत्ता आणलं बरं आतीबाईच्या करून घरी, अन मस्त तर ती राहून राहिलं बरं. म्हणलं आता चाल बाई, आता घरी नव्हते आले ते लागे घरात नाही आलं तर राहिलं ना भोंगा फुकणं सुरू, अजून चल म्हणते तिकडे. हो रे हिंडायला पाहिजे. हा चल चल, मी देतो तुला भूर, चल.
नाही म्हणते का?
<laughs> का नाही म्हणते का काय व? जा रे जा, त्या आजीने ते तुला, जा जा बा जा, त्या आजीने ते तुला भूर. हा जा.
अरे बाबू चालतं का माघारी? आता तर बापा तू गावाला जाशील. आ चालले ना काय भूर गावाले <laughs> योगिताच्या घरी?
अव ते पुळे ठरलं व, ते पोळ्याच्या न पोळ्याच्या न हुकलं माघारी काय मग ते यायच्या डोक्यात आलं हे मग लेप गेलं की दिवस मोडीन तर सांगा आता होईन ते पोळ्याच्या बरोबर बरोबर मग बलावलं ना आपल्याला बघतावर. अन म्हणत नाही मुक्कामाशिवाय जमतच नाही, मुक्कामीची यायला लागते. आणि एक दिवस तिच्या घरचा पाहुणचार, एक दिवस तिच्या मोठ्या आईच्या घरचा पाहुणचार, दोन दिवस तसेच मोडले. आणि गेल्या गेल्या त्या दिवशी त्या बहीण पाहुणचार केला तर बरं, आणि नाही तर मग दुसऱ्या दिवशी केला की म्हणजे जवळजवळ आमचे तीन दिवस मोडतात. आणि सांग तीन दिवस पोळ्या तरी राहिला का? म्हणून मग त्यानं फोन केला बेब्बाईच्या घरच्या याले. पहिले तर योग्य राजूच्या बाबालाच केला, मग त्याने त्याच्या लक्षात आलं ते, तर मग तिकडे फोन लावला आणि सांगलं की आता आम्ही पोळ्या झाल्यावर येऊ बा. कारण सांग आता पोळ्याच्या पोळीले कसं जातो कोणाच्या घरी, अन भरत दिवस काही नाही ना आता पोळ्याचा बाजार आणणं बैला पोळ्याच्या दिवशी जमते का मग? हा
नाही हो माय, आ माय मनात आलं ते, पण म्या काय म्हणलं बाई <laughs> आता तुमचं ठरलं आपण काय म्हणा असं, पण माझ्या डोक्यात आलं तर म्हटलं बाई, मग मला वाटलं तुम्ही येसान बाई घरी, नाही तर शिटून लागे देणू येईन पुढे असं काही अशीन.
नाही व पोळ्याच्या सणाला नाही जम शिटून दिनुले पुढे पाठवणं काय ना आम्ही माग पुढे येणं काय, समजे जण घरीच पाया जात. बैलाची बारा महिन्याची एकदाची पूजा. हा अन येईले पट्टे का तुला तर माहित आहे, येईले पोळा म्हटलं की सबन असं पद्धतशीरच पाहिजे. हा अजून बी म्हटलं मला ठोंबरा ते खलबत्त्यात काढायला लागतात म्हटलं उखळात, ते मिक्सर फिक्सर आणि ते नाही जमत नाही. ते म्हणतात ह माई माय करे तसंच कर आणि तसंच पाहिजे, सबन ते जसं तसंच पाहिजे ना. ते ऐकतात का? त्याने स्पष्ट सांगितलं राजूच्या बाबाला की सांगून द्या त्याले बा की आम्ही पोळा झाल्यावर येतो एका परी, तुम्ही आम्हाला फोन नका करू, आम्ही तसंच येतो आता.
हो ना, नाही बरोबर केलं बरं, नाही तर कसं म्हणतात ते गेल्यावर मग तुम्हाला होय रे होय होय रे होय चाललं यायला लागलं असतं.
तेच ना. का हो मग झाला का तुमचा पोळ्या घ्यायचा बाजार गिजार आणलाय का लागे? माय बाई व का रे काऊन भोंगे फुकणं चालू आहे? अन डोळ्यातून कोण माय गंगा यमुना सरस्वती सबन एखादा मन वाहून राहिले? बापाची वाट पाहून राहिला का? का माय कुठे गेली? बापही आहे घरी माई आहे घरी, पण आम्हालाच बाहेर जायला लागते <laughs> म्हणून एवढं आसू शंभू एक झाला सारा. अरे श्यामा भूर जायला लागते का मा बापूले? चल मग चल चल भूर चालते का? चल मी तुला हांबा दाखवेल. हांबा पाहायला चालते का मग? हो दूरच थांबा, दूर, जवळ नका येऊ आम्हाला, आम्हाला इन्फेक्शन होते लोकांचं. हे पाय नाही आली मग कोणा सकाळची म्हणून राहिली, चारले चारले तिला करी ए, ए करते तिले. <laughs> मला म्हणते चाल म्हणते.
<laughs>
राय रे बापा तो आजी जवळच राय, काही येऊ नको आमच्या जवळ, <laughs> लढू नको ना. हसला की साजरा लागते माशाम. हस बरं बा, ते बा चिऊ आली. अरे बाई केवढी मोठी चिऊ आहे रे. येवा चिऊ ये, श्यामदाना देते, पाणी पाजते. हा ते बा ते बा ते चिऊ आली. हा आली आली चिऊ आली चिऊ आली.
इमली आजीने केलं बाई मुकव. आली माझी चिऊ आली. येवा चिऊ, एक चिऊ दाना खाऊ पाणी पिऊ भुर उडून जाऊ. हा एक चिऊ एक चिऊ कर बर बा. आमच्या श्यामाला एक चिऊ येते, मस्त करते. करे बाबू. एक चिऊ दाना खाऊ पाणी पिऊ भुर उडून जाऊ. येत नाही ढमल्याले. ए येते काय फक्त करता. ए ए काय करते काय मी करणार ते. <laughs> झालाय का पोळ्याचा बाजार गिजार झाला का? हो माय बाई मागे आणला, रात्रीच आणला ते ना. माय मग आम्हीच राहिलो का माय. मला वाटलं जाऊच आता, माय विचारच केला म्हटलं येले घेऊन जाऊ दोघी तिघीले. माय बाई यंदा नंबर काढला हो. हा वाटी नाही पाहिली माई. माय शांताबाई मी गेली नाही, माय मागे देईनच आणला.
माय घरी माहिती आहे ना आणलं माय बाई, मी गेली नाही माय. मी असं म्हणलं जातो म्हटलं, आणि मग कसं पोळ्याच्या बाजाराच्या निमित्ताने गेलं की दुसरंही दिसते काही घेऊन येत आहे ते. आता गणपती येतात, काही उलसं काही हार फुलं काही शोचे आणले की जसे राहतात मग गणपतीच्या आजूबाजूला ठेवायले. हे माणसाला सांगितले का माणूस की आणत नाही, पण काही नाही माय एकलेच गेले आणि घेऊन आले ते.
मग आम्हाला जा लागेन बाई. मग आता आम्ही दोघच जण जाऊ बाई, जोड्यानं जाऊ बाई यंदा पोळ्याचा बाजार करायला.
<laughs> जा माय बाई जोड्यानं जा. <laughs> हे नाही ना म्हणतात हा ना तू
नातूही नाही पाहिजे. <laughs> आता तेलेच म्हणा लागेन बाई चला म्हणून मा संग. नाही तेलेच नी नाहीतरी ते म्हणत यंदा ते बैलाचे सामान आणा लागते, खराब झाला त्याचं चार पाच वर्षाच्या आधी आणलं होतं जसं कसांड्या आहे ते घुंगरं गिंगरं तर घेऊ म्हणत म्हणत बाई. आता काय सांगा तेले म्हणेन मग चला मग तुम्ही घ्या तुमचं मी बी घेतो मला. हो माय करा माय पोळ्याचा बाजार जोड्यानं करा माय बाई. चल बाई येतो. मी चालली होती इकडे माय गंगूबाईच्या घरी. तिच्या घरी यंदा ते पांढरी जेवारी पेरली होती ना, तर ठोंबऱ्यासाठी मागायला मागली होती म्या, तर नेतो म्हणे मग जातो घेऊन येतो. नाही ना पोळ्याच्या दिवशी गेल्यापेक्षा आता याद आली तर म्हटलं नेऊन ठेवतो, नाही तर मी भुलली की भुलून जाईन. मग सणाच्या दिवशी काय जा मागायला. हो तिच्या वावरात होती नाही ते पांढरी जेवारी, ते लय साज लय जणांनी पेरली बाई यंदा. पुढच्या वर्षी मग बाई माघारी आपणही पेरू आपणही पेरू. लय पांढरी फट्ट काय म्हणतात ती ना, भाकरी अशी पांढरी येते म्हणतात त्याची.
हो माय बाई पांढरी फट्ट किती ना माघारी आणली होती ना या गंगूबाईच्याच घरची, मी दोन किलो नेलती ना, तर मस्त भाकरी काय आल्या साजरी आल्या. पण बाई काही म्हणा बाई, पण मला त्याची ज्वारी आपल्या गावरान ज्वारीच्या भाकरीसारखी भाकर नाही लागली बाई त्याची. आता माझा सासूला भल्ली आवडली आहे का परी माघारी त्यांनी खाल्ली ते मधलं साजरे लय साजरे पांडी फटाके ते, पण कुठेतरी चव मला असं न्यारीच वाटली बाई त्याची. ते आपली गावरान ज्वारीची चवची भाकर अशी लयच रुचकर लागते, तशी नाही लागली बाई जरशी. आता काय माहित बाई, आता मै मा मत सांगून राहिली मी.
आव माय गावरान ज्वारीची सर येते का व? हा हे आता तसंच आहे ना, किती मशीन निघाले आणि किती ट्रॅक्टर आणि थ्रेसर निघाले तरी बैलाची सर येते का? बैलाचा डवऱ्याचा फेर जसा होते तसा फेर होते का हो? काय ना तसं आहे ते.